बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा.
गेल्या दीड दशकामध्ये ज्यांच्या पदरात जिल्हावासियांनी भरभरून असे मतांचे दान टाकले, त्यांनी जिल्ह्यातील नागरिकांची पुरती निराशा केली आहे. जिल्ह्यात सध्या विकासाची गंगा पूर्णपणे आटलेली दिसून येत असून या विकासाच्या गंगेला प्रवाहित करण्यासाठी राधेश्याम चांडक उर्फ भाईजी यांच्यासारखा दूरदर्शी आणि दांडगा जनसंपर्क असणारा नेता आवश्यक आहे. भाईजी यांच्यासारखा उमेदवार या ठिकाणी असल्यास त्यांना समाजाच्या सर्व स्तरातून मोठ्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळू शकतो. त्यामुळे त्यांच्या निवडून येण्याची शक्यता खूपच जास्त आहे. शिवाय भाजपचे नेते आणि पदाधिकाऱ्यांमध्येही भाईजींविषयी आपुलकीचा ओलावा आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी भाजपकडून तन मन धनाने काम करणारे कार्यकर्ते कामाला लागू शकतात. पर्यायाने ती भाजपासाठी एक जमेची बाजू ठरू शकते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात 2019 पासूनच नेतृत्व बदलाची मागणी होत होती. त्यावेळी देखील हा मतदारसंघ भाजपकडे यावा अशी इच्छा अनेक भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची होती. परंतु युतीचा धर्म निभवायचा आहे, तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करायचा आहे, या मजबूत इच्छाशक्तीमुळे प्रतापराव जाधव यांच्या गळ्यात विनासायास विजयाची माळ पडली. मात्र प्रतापरावांनी मागील 2 टर्म प्रमाणेच तिसऱ्या टर्ममध्येही आपल्या निष्क्रियतेचा पाढाच वाचला. 15 वर्ष बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करून देखील आजही प्रतापराव हे छातीठोकपणे हे सांगू शकत नाहीत की जिल्ह्यात त्यांनी कोणता मोठा प्रकल्प आणला, त्यांनी आणलेल्या प्रकल्पामुळे किती जणांना रोजगार मिळाला, पायाभूत सुविधांच्या बाबतीत बुलढाणा जिल्हा किती पुढे गेला, जिल्ह्यातून मजुरांचे होणारे स्थलांतर थांबवण्यासाठी त्यांनी कोणते ठोस प्रयत्न केले, जिल्ह्यात शिक्षण क्षेत्र मजबूत करण्यासाठी काय ठोस प्रयत्न केले, सिंचनाचे कोणते प्रकल्प मार्गी लावण्यासाठी दिल्ली दरबारी आवाज बुलंद केला, या सर्व प्रश्नांची उत्तरे जनतेकडून नकारात्मकच मिळतील याची आम्हाला खात्री आहे. याच्या अगदी उलट जिल्ह्यात विकासाच्या दृष्टीने राधेश्याम चांडक उर्फ भाईजींनी अनेक वर्ष स्वतःला झिजवण्याचे काम केले. जेवढा रोजगार भाईजींनी तयार केला त्याच्या 10%ही रोजगार प्रतापरावांच्या प्रयत्नांमुळे आजवर झाला नाही.
सहकाराच्या माध्यमातून भाईजींनी अनेक विकास कामे आजवर केलेली आहेत. त्यांच्या विकास कामांचा थेट लाभ हा जिल्ह्यातील नागरिकांना झालेला आहे. शैक्षणिक क्षेत्रातही भाईजींचे मोठे कार्य आहे. मुळातच जनसामान्यांमध्ये एक विकासात्मक दृष्टिकोन असलेले व्यक्तिमत्व म्हणून भाईजींची प्रतिमा आहे. त्यांच्या या उत्तुंग अशा प्रतिमेमुळेच त्यांना मतदारांचा मोठा पाठिंबा मिळू शकतो. एवढंच नाही तर जनतेने त्यांना खासदार होण्याची संधी दिली. नक्कीच पुढील 5 वर्षात मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलण्यास मदत मिळू शकते. जिल्ह्यात काही मोठे प्रकल्प येऊ शकतात, ज्याद्वारे हजारो हातांना रोजगाराची संधी मिळेल. जिल्ह्यात प्रलंबित असलेल्या विविध प्रकारच्या विकास कामांना चालना मिळू शकते. भाईजी हे सहकार आणि सरकार यामध्ये योग्य तो ताळमेळ साधून जिल्ह्याचा विकास करू शकतात. काही दिवसांपूर्वी राज्य शासनाने खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी निधीची तरतूद केली. त्याच दिवशी भाईजींनी 300 कोटींचे रोखे बुलढाणा अर्बन उभारणार असल्याची घोषणा केली. आज ही दृष्टी आणि ही शक्ती भाईजींकडे आहे. जिल्ह्यातील पर्यटन स्थळे असतील किंवा विविध प्रकारची देवस्थाने असतील, या सर्वांच्या विकासाच्या दृष्टीने भाईजी महत्त्वपूर्ण कामगिरी करू शकतात. याद्वारे जिल्ह्यात पर्यटनाला आणि तीर्थाटनाला येणाऱ्यांची संख्या वाढेल आणि त्यातून या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल, तसेच जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळेल. या सर्व भाईजींच्या जमेच्या बाजू आहेत. या उलट प्रतापराव जाधव यांच्याकडे सांगण्यासारखे असे ठोस काहीही काम नाही. प्रतापरावांकडे विकासात्मक दृष्टीचा मोठा अभाव असल्याचे आता जिल्ह्यातील प्रत्येक मतदाराला माहिती झालेले आहे. त्यामुळे आगामी काळात तरी एखादा दूरदृष्टी असलेला नेता जिल्ह्याला मिळावा या उद्देशानेच भाईजींकडे जिल्ह्याची धुरा यावी असे मत राजकीय कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक देखील व्यक्त करू लागले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील लोकसभा 2024 निवडणुकीत एकूण मतदान 17,64,000 असून बुलढाणा जिल्हा भाजपा पक्षातून प्रतापराव जाधव यांच्या विरोधात नाराजी असल्याने ती आजवर चव्हाट्यावर आल्याचे दिसून येत आहे. भाजपा कार्यकर्त्यांपासून जिल्ह्यातील वरिष्ठांपर्यंत उमेदवार बदलण्याचे पक्षांच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांकडे संकेत अगोदरच दिल्या गेल्याचे चित्र स्पष्ट केले आहे.